विश्वबंधू भगिनीनो, हा श्रावण महिना म्हणजे संपूर्णपणे चातुर्मास म्हणून ओळखला जातो. परवाच गजानन महाराजांच्या पोथीचा हा ग्रंथ प्रवळ्यांच्या घरात लावल्याच्या संदर्भात मी आपल्या पुढं आलेलो आहे. त्या ग्रंथाच्या संदर्भामध्ये आजपर्यंत 11 अध्याय पूर्ण झालेले आहेत. गजानन महाराजांच्या पोथीचा ग्रंथ हा 21 अध्यायाचा आहे आणि गजानन महाराज हे शेगावचे महाराज आहेत. शेगावला त्यांचं आधिपत्य स्थान आहे आणि त्याच ठिकाणी त्यांचा उत्सव मोठ्या प्रमाणात भरत असतो. आज तिथली लाखो माणसांची व्यवस्था अगदी रेल्वे स्टेशनपासून शेगावपर्यंत जाण्याची असते. वऱ्हाडमध्ये असणारा मोठा, इथून जवळपास साधारणपणे खूप किलोमीटर अंतरावरती ते स्थान आहे, पण तिथली व्यवस्था महाराजांच्या कृपेनं कितीही दिवस राहावा, भरपूर खावा, मस्त आनंद घ्या आणि अध्यात्मात जप तप आणि ध्यान करून मनशांती मिळवा, हे महाराजांचं तत्व होतं. म्हणून गजानन महाराजांनी आपल्या जीवनामध्ये अनेक प्रसंगाला माणसांना ज्ञान देण्यासाठी त्या शेगावच्या परिसरात 15, 20, 30, 40 किलोमीटरच्या आसपास असणाऱ्या प्रत्येक खेड्यामध्ये जिथं दुःख आहे तिथं गजानन महाराज गेलेले आहेत आणि त्यांचं तिथलं दुःख नाहीसं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेगावमध्ये त्यांना आणलं आणि शेगावातून त्यांनी जवळच असणारी 10-15 किलोमीटरच्या गावाला प्रवास पायी करत असताना रस्त्याच्या कडेला चालत चालत जात असताना एक शेतकरी अगदी वैशाख महिन्यामध्ये उन्हाचा कडाका असताना सुद्धा त्या शेताचं तो नांगर करत होता आणि एक माठाच्या पाण्याची घागर भरून आंब्याच्या झाडाखाली ठेवलेली होती आणि एक भाकरीचा डबा ठेवला होता आणि बैलांच्या थ्रू तो नांगर ओढत होता. आणि महाराज ते रस्त्याच्या कडे जात असताना चित्र त्यांच्या नजरेत आलं आणि उन्हाळा कडक, चैत्र वैशाख म्हणजे उन्हाळा कडक, आणि तोही शेतकरी उन्हानं घामाच्या धारानं भिजला होता. महाराजही तहानले होते आणि तहानलेल्या महाराजांना पाणी पिण्याची इच्छा झाली. आणि महाराज म्हणले, इथं शेतकऱ्याच्या जवळ इथं घागर दिसते, घागरीत पाणी आहे माठाचे, आपण थोडं पाणी मागून घेऊया. आणि त्या महाराज शेतकऱ्याजवळ आले आणि मला थोडं पाणी प्यायला द्या म्हणले. महाराज उघडेच होते, असेच चालत चालले होते, नुसती लुंगी होती. आणि ते शेतकरी तो पाटील, त्याला फार मोठा हे वाटलं की हे असली लुंगी घालून भिक्षा मागून गावोगावी जगतात, मी आणलेलं पाणी उन्हाच्या रखात माझ्या शेतीचं काम संपेपर्यंत मला हे पुरणार आहे, मी याला पाणी दिलं तर मला कमी पडलं तर काय करू, जा म्हणले, पाणी काय मिळणार नाही. शेतकऱ्यांचा तो भाव बोलण्याचा महाराजांच्या लक्षात आला आणि त्या गावाला ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्या ते चालले होते तिथलं दुःख त्यांना अंतर्ज्ञानानं कळलं होतं. आणि मग महाराज थोडेसे हसले, त्याला काही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही, पुढे गेले. आणि पुढे त्याच्याच मळ्यात, त्या पाटलाचाच मळा होता तो, त्याच्याच मळ्यात पुढे गेले आणि आंब्याच्या झाडाखाली एक विहीर होती. त्यांना वाटलं आता या विहिरीतलं तरी आपण पाणी पिऊया. मग त्या विहिरीपर्यंत गेले. विहिरीत वाकून बघितलं तर ती विहीर कोरडी होती.
महाराजांना अत्यंत दुःख झालं आणि त्या विहिरीच्या काठावर आंब्याच्या झाडाखाली दगडावर बसले आणि ध्यान केलं. पांडुरंगाचं ध्यान केलं, रुक्मिणीचं ध्यान केलं, दत्ताचं ध्यान केलं, जगातल्या सगळ्या देवदेवतांचं ध्यान केलं आणि म्हटले, बाबा या शेतकरी जगाचा राजा आहे, तो वेदनेनं मला बोलला असला तरी शेतकऱ्यानं शेत नाही पिकलं तर जग जगणार कसं आहे? साधू संतांना जगाची काळजी असते आणि म्हणून त्या ठिकाणी त्या विहिरीला जर पाणी दिलं सा परमेश्वरा तर बरं होईल असं सगळ्या देवाला धावा केला आणि ती विहीरमध्ये पाण्याला उमाळा सुटला आणि भरपूर पाण्यात त्या विहिरीत भरलं. महाराजांनी उजळीनं पिलं. ते शेतकरी नांगरत नांगरत असताना त्याचीच ती विहीर होती, तिथंच तो नांगर बैल सोडली आणि हा माणूस दगडावर बसलेला आहे म्हणून बघायला आला पळत आणि तिथं विहिरीत बघितलं तर विहीर अर्धी पाण्यानं भरत आली होती. महाराजांना म्हटला, अरे बाबा, 12 वर्षापूर्वी मी विहीर काढली, ह्याला पाणी लागलं नाही आणि तू इथं दगडावर बसलास, काय जादू केलीस आणि हा मोठा चमत्कार घडला आणि यामुळं तुझ्यातलं देवत्व मला कळलं, मी रागानं तुला बोललो, माफ कर म्हटले आणि महाराजांना अभिवादन केलं. मग महाराज म्हणाले, तिथनं लगेच माझ्या घरी चल, तुझी पूजा अर्चा करतो. महाराज म्हटले, नाही, मला असंच पुढं जायचं आहे म्हटले आणि पुढे वडवाळ काहीतरी गावाचं त्या नाव असेल, तिथून त्या गावाच्या पुढे गेले, तिथून पुढे ते पुन्हा शेगावात आले. अशा प्रकारे काही चमत्कार त्यांनी दाखवल्यानंतर शेगावमध्ये लोकांची गर्दी वाढायला लागली. गजानन महाराज एक आध्यात्मिकचा दैवी शक्ती प्राप्त झालेला महान संत आहे आणि त्याच्यामध्ये परमेश्वराची शक्ती आहे आणि तो साधू जगाच्या उद्धारासाठीच या ठिकाणी शेगावात आलेला आहे. याचं स्थान शेगावातच ठेवायचं, यांना शेगावातून सोडायचं नाही असं शेगावच्या पाटील मंडळींनी सगळ्या ठरवलं. खंडोजी पाटील हा एक त्याचा पोलीस पाटील होता, त्याला 5-6 मुलगे होते. सगळ्यांनी तिथं त्यांना त्या ठिकाणी थांबायला सांगितलं. महाराज म्हटले, मी काही एके ठिकाणी थांबणार नाही, मी एका गाव दुसऱ्या गावाला जाणार. पण काही पाटील मंडळीच्या त्यांच्याच इतर लोकांनी त्यांना विरोध केला की बाबा हा साधू आहे कशावरनं, आम्ही पैलवान घरी, यांना आमच्यावर कुस्ती करायला पाहिजे. महाराजांच्या जवळ मठात आले आणि म्हणाले, रे तू साधू आहेस ना, चल माझ्यावर कुस्ती कर, तुझ्याकडे साधुत्व असेल तर मला चितपट होईल, मी चितपट झालो की तुझा साधू असेल मी ओळखीन. असे अहंकार असणारी काही माणसं त्या गावातील होती. महाराज हसले आणि काहीच बोलले नाही. मग त्यांनी चौघा पाच जण पैलवानांनी जरा उचलून तालमीत नेलं आणि मातीत बसवलं आणि त्यांच्याबरोबर सारखे त्याच्यावर कुस्ती करून छड्डू मारून झटपट करून त्यांना चितपट करायचा प्रयत्न करायला लागले. त्या मातीच्या ढिगातून जसे महाराज बसले होते तसेच 4 पैलवान घामानं भिजले, पण त्या जागेतून हलले सुद्धा नाही. तेच म्हणाले, ही काय जादू कमालीची आहे, माणूस बारकोळा दिसतोय, आम्ही असा 1 मिनिटात चितपट करणार पण चौघांना घाम आला तरी हा माणूस चितपट झाला नाही, याच्याकडे काहीतरी दैवी शक्ती आहे. हे तिथल्या सगळ्या पाटील मंडळीच्या गावच्या लोकांना कळलं आणि मग महाराजांचं स्थान आणखी वाढतच गेलं. मग अशा पद्धतीनं गजानन महाराजांचं साधुत्वाचं, भक्तीचं आणि ईश्वराला प्राप्त करून घेतलेल्या शक्तीचं प्रदर्शन जेव्हा त्या परिसरातील गावोगावात व्हायला लागलं, त्यातून मग सगळ्या गावातली माणसं शेगावला यायला लागली. आणि तसाच एक शेगावला एक माणूस भेटायला आला, तो रोगी होता, त्याला असाध्य असा रोग झाला होता आणि सगळे दवाखाने केले पण रोग बरा झाला नाही. मग कुणीतरी सांगितलं एक साधू शेगावात आला, त्याच्याकडे जावा, तो काहीतरी तुमच्यावर उपचार करेल. आणि मग त्याची बायको शेगावला महाराजांच्याकडे घेऊन आली. त्याचं नाव लक्ष्मण होतं. आणि ती बाई घेऊन आली आणि तिनं आपला इतिवृत्तांत सांगितला की डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की घरी घेऊन जावा, आता ह्याचं काय अस्तित्व खरं नाही आणि शेवटचा उपचार म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. तिथून जवळपास काहीतरी त्या गावाचं नाव मी विसरलेलो आहे, त्या गावातनं ती बाई तिथंपर्यंत आली होती. महाराजांच्या पुढे त्याला बसवला होता आणि काळातच काही तो आता जाणार आहे अशा अवस्थेत आहे आणि महाराज ह्याच्यावर काय उपचार करतात तो का बघा. तोपर्यंत महाराज आंबा खात बसले होते. तो आंबा त्याच्या अंगावर फेकला आणि त्या बाईला म्हटले, ह्याला तुझा आंबा खायला दे 4 दिवस. 4 दिवसानंतर आंबा खायला त्याचा पोटाचा कॅन्सर बरा होतो, जा घेऊन इथं थांबू नकोस. आणि त्या पद्धतीने ती बाई तो आंबा घेऊन त्यांच्या गावाकडे गेली. 2-4 दिवस आंबा खायला त्या पेशंटला दिला. मग गावातले लोक विचारायला आले, आता हा माणूस जाणार असं डॉक्टरनी सांगितलंय. मग म्हटले, तू गेलतीस महाराजांच्या, महाराजाचं काय औषध लागू होतंय काय, काय औषध दिलं त्यांनी? मग तिनं सांगितलं, हा आंबा दिला होता, त्या आंबा रोज जरा जरा खातायत. अगं त्यात मग एक वैद्य डॉक्टर गावातला आला, खुले आहेस का काय? म्हटले, याला पोटाचा रोग आहे, आंबट खाणार आणखी पित्त जास्त वाढेल, आणखी रोग वाढणार, तेव्हा तू खाला असता तर चालला असता, तू कशाला त्याला दिलास? त्याच्या बायकोला तो वैद्य बोलला तिथला. आणि 7-8 दिवसाला तो आंबा खाल्यानंतर त्याला इतकं जेवण जायला लागलं, पचायला लागलं, त्याचा रोगच बरा झाला. रोग बरा झाल्यानंतर त्याला खूप आनंद झाला, पूर्वशरीर प्राप्त झालं. आणि मग म्हटलं बायकोला, तू कुठे गेली होतीस आंबा आणायला, ते ठिकाण मला दाखव. आणि मग ती म्हणाली, मी शेगावच्या गजानन महाराजांच्याकडे गेले होते. आणि मग गजानन महाराजांच्याकडे ती परत बरा झाल्यानंतर नवरा बायको निमंत्रण द्यायला आले, तुम्ही महाराज आमच्या घरला या, तुमच्यामुळेच आम्हाला पुनर्जीवन प्राप्त झालेलं आहे. आणि मग महाराज म्हटले, ठीक आहे, मला आता येता येणार नाही, कालांतराने मी काय येईन, जेव्हा मारुतीचा उत्सव वगैरे तुमच्या गावात असतो त्यावेळेला मी त्या गावाला भेट देतो, त्यावेळेला येईन. नाही नाही म्हणजे आत्ताच आलं पाहिजे. मग त्या पद्धतीनं महाराज त्यांच्या गावाला गेले. त्याची श्रीमंती आणि त्याचं वैभव, त्याचं प्रदर्शन त्यानं घडवलं. अशी सोन्याची कपाट उघडून दाखवली, चांदीची कपाट उघडून दाखवली, तुम्हाला महाराज सगळं घ्या, सगळे तुम्हाला घ्या. महाराज म्हणले, अरे जगाचा संसार माझा, माझी कुठं बायका पोरं आहेत, जगासाठी आम्ही साधू संत जन्माला येतो, हे तुझ्या संसारातलं तू मला कशाला दाखवून जगापुढे त्याचं प्रदर्शन श्रीमंतीचं करायला लागलायस, असा हा महाराजांच्या मनातला भाव मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि मग या पद्धतीनं महाराजांना हे सगळी श्रीमंती दाखवली आहे, म्हणजे याच्यात दांभिकपणा आहे, याला श्रीमंतीचा गर्व आहे. आणि अशा पद्धतीनं महाराजांच्या मनात काहीतरी खलप तयार झाला. त्याच्या घरी ते जेवले नाहीत, तिथून रागानंच रात्रीचे परत शेगावला आले आणि 6 महिन्यात तो माणूस गरीब झाला. पण त्याचा रोग बरा झाला होता, त्याला पूर्ववत आयुष्य मिळालं होतं. म्हणून माणसानं कसं जगायला पाहिजे आणि आपला एक आपल्या श्रीमंतीचा वाटा गोरगरिबाला द्यायला पाहिजे. आपलं पोट भरलं की झालं असं नाही, जगातल्या सगळ्या लोकांचं पोट भरलं तर साधू संत देवाकडं जगाच्या भल्याची ध्यानधारणा करतात. असे कितीतरी प्रसंग या गजानन महाराजांच्या 11 अध्यायात वाचले, त्यातले 2-3 प्रसंग मी सांगितले. असाच एक घोडा पिसळला, घोडा पाळलेला माणसाचा, आणि तो घोडा माणसांना चावायचा आणि लाथा मारायचा. मग ते फुकट बी कोण घेईन घोडा त्यांचा. मग ते शेवटी म्हणाला, आता हा घोडा आता का करायचा? मग त्याला कोणीतरी सांगितलं शेगावात एक महाराजाला त्याच्याकडे घेऊन जावा. आणि मग त्याला घातला ट्रॉलीत आणि घेऊन आले शेगावला. शेगावच्या प्रांतात आल्याबरोबर तो घोडा शांत झाला, चावायचा बंद झाला, लाथा मारायचा बंद झाला. आणि मग तो महाराजांच्या जवळ आल्यावर शांत झाला. लोकांना त्याचंही महत्त्व कळलं आणि घोडा शांत झाला. आता जावा घेऊन घराकडे म्हटले, फुकट बी कोण घेत नव्हते, आता एकाला गेला तर 10 लाख देतात, जा म्हणून सांगितलं. आणि तो घोड्याचा मार त्याच्या गावाला तो घोडा घेऊन गेला. तसंच एक गाय पिसळली, ती वांज गाय होती, दूध देत नव्हती, म्हणून त्या गाईला कोण फुकट घेऊन ठेवून देत नव्हतं आणि ती गाय मारायची. मग तो शेतकरी म्हणाला, आता ही गाईला मारणं पाप आहे आणि आपण काय करायचं, कसं करायचं? कुणीतरी म्हटले ती कसायला दे जा. मग एक कसाई पठाण, त्याला त्यांनी सांगितलं, तू हे रात्रीचं घेऊन जा आणि तिला मार जा, काय त्याचा उपयोग नाही, सगळ्यांना बघल त्याच्या पोटात शिंगूस द्या, लाथा मारत्या, वांज आहे, गाभ जात नाही, दूध देत नाही, काय सांभाळून करू? मग त्याने बी गाय कंटाळलं. मग त्यालाही कुणीतरी सांगितलं, परवा एक घोडा दुरुस्त झाला आहे, तसा एक पिसाळलेली गाय सुद्धा दुरुस्त का बघूया, तिचं वांजपणा जातो बाबा, शेगावला घेऊन जा. ती गाय शेगावला आणली आणि ती गाय शेगावला आणल्यानंतर शांत झाली महाराजांच्या. पूर्ववत गाईचं 33 कोटी मातेचं रूप तिच्या तिथे त्या ठिकाणी प्राप्त झालं. ती गाभण राहिली, तिला गाईची पिल्ली झाली आणि ती आज शेगावच्या सगळ्या परिसरात मंदिराच्या भोवतीनं आज सुद्धा फिरतायत त्या गाईची पिल्ली. आणि अशा पद्धतीनं ती गाय आणि तिला मातृत्व महाराजांच्या कृपेनं प्राप्त झालं आणि त्या शेतकऱ्याचाही तो प्रश्न सुटला. म्हणजे जिथं दुःख आहे तिथं गजानन महाराज जात होते आणि त्यांचं दुःख निरसन करत होते, लोकांना त्याची प्रचिती येत होती. आणि अशाच प्रचितीतं अशा अनेक प्रसंग शेगाव आणि त्याच्या आसपासच्या परिसरात प्रचंड त्यांची ताकद वाढली. आणि एक पिसाळलेलं कुत्रं एका श्रीमंत माणसाला चावलं आणि तो पाटील होता प्रसिद्ध, भास्कर पाटील त्याचं नाव. ते मग आला, म्हणले, ते मला दवाखान्यात जा. नाही म्हणला, मी महाराज हाच माझा वैद्य, ते काय सांगते बघा, म्हणजे मला शेगावला घेऊन चला. मग शेगावला गेले. महाराज म्हणले, दवाखाना वगैरे काय केला नाही? नाही. मग आता महाराज मी तुम्हीच माझे देव म्हटला, मी तुमचा शिष्य आहे. हो बरोबर आहे, माझी तू सेवेत आहे, सगळं चांगलं आहे, पण हे कुत्र्याचे विष्णू रॅबीज रोग होतो, 2 महिन्यांत तू जाणार असं तुला डॉक्टरने सांगितलेलं आहे, तर तू 2 महिन्यानं मरणारच म्हटले, मी तरी काय करणार त्याच्यासाठी? मग महाराज तुम्हीच, भास्कर पाटील म्हटला, माझ्यासाठी काहीतरी करा, मी काय दवाखान्यात जाणार नाही. मग त्याच्यात अध्यात्माची ताकद तुमची काहीतरी वापरा. मग ते नाशिकला म्हटले, तुम्ही मी जायला पाहिजे, तू येतोस काय? मी काय येणार नाही म्हणला तो भास्कर पाटील, तुम्हीच जावा. तिथे एक पिंड नाशिकला त्र्यंबकेश्वर मंदिर आहे आणि ते शंकराचं पिंड आहे आणि शंकराच्या अस्तित्वानं त्याच्या कृपेनं तिथं अनेक विधी शांती केल्या जातात आणि लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. तसं तुझाही रोग तिथं गेल्यावर बरा होईल. महाराज म्हटले, तुम्हीच ते माझ्यासाठी करा. मग त्याच्यासाठी महाराज नाशिकला गेले, तिथं त्यांचं मोठं स्वागत झालं आणि तिथं देवाला प्रार्थना करून आले. पुन्हा हा मठात आला. महाराज म्हटले, आता तुझं 2 महिने आयुष्य आहे, 2 महिन्यानं तू जाणार आहेस. आणि तो 2 महिन्यानं तो माणूस गेला. त्यावेळी महाराजांनी त्याचे सगळे विधी, त्याचं मन समाधान करण्यासाठी भजन अर्चन त्या ठिकाणी केलं. असे कितीतरी अध्याय परमेश्वराच्या कृपेनं दैवी शक्ती प्राप्त झालेल्या महान संतांच्यामुळं आम्हाला संसारी माणसांना मायेतून बाहेर काढून ज्ञानाची प्राप्ती करून देणारे असे देव दत्ताचा अवतार असणारे शेगावचे गजानन महाराज. 21 अध्यायाचा त्यांचा ग्रंथ आम्ही आता सध्या वाचतोय. त्यातले 11 अध्याय झाले, त्यातले काही काही भाग मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.